रामायण रामायण हे केवळ एक महाकाव्य नसून भारतीय संस्कृतीचा श्वास, भारतीय मूल्यांचा आधारस्तंभ आणि इथल्या लोकजीवनाला दिशा देणारा धर्मग्रंथ आहे. याच रामायणात जशी अयोध्या आहे, सोन्याची लंका आहे, तसेच आहे दंडकारण्यातील आमचे गाव. पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या जन्माने नाव मिळालेला अहिल्यानगर जिल्हा. या जिल्ह्याच्या ठिकाणापासून जवळ असूनही थंड हवेचे ठिकाण असलेले पिंपळगाव माळवी तलाव, गडमांजरसुंबा, गोरक्षनाथगडसारख्या ऐतिहासिक धार्मिक ठिकाणांनी वेढलेला, स्वातंत्र्यपूर्व काळापासून हॅपी व्हॅली, पिंक व्हॅली म्हणून प्रसिद्ध असणारे आमचे प्राचीन डोंगरगण. रामायणात उल्लेख केलेली पुण्यभूमी डोंगरगण. भगवान श्रीराम माता सीतेच्या पदस्पर्शाने पावन झालेली पुण्यभूमी. प्राचीन इतिहासाची साक्ष देणाऱ्या रामेश्वराच्या आशिषाने पावन.
इथल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा डोंगरगण शाळेचे आम्ही विद्यार्थी. मी अनुष्का संदीप हिलगुडे
आणि मी अथर्व अशोक चांदणे.
आमच्यासोबत आहे.
मी आहे संग्राम सुभाष चांदणे.
मी आहे रुचिता गणेश कदम.
मी आहे सम्राट सुभाष चांदणे.
मी आहे आकांक्षा अमोल चांदणे.
मी आहे रुद्र दीपक ठोंबे.
मी आहे श्रावणी अनिल चांदणे.
मी आहे जय रवींद्र शिरसाट.
मी आहे प्रिया गणेश गलड.
मी आहे अक्षय अमोल शिरसाट.
मी आहे अक्षर संदीप चांदणे.
मी आहे आरोही शिवाजी चांदणे. आणि मी आहे समर्थ बाळकृष्ण कदम.
आणि आम्ही सादर करत आहोत संविधानाचा जागर.
संविधानाचा जागर मांडला जागराला या या. संविधानाचा जागर मांडला जागराला या या.
समानतेचा जागर मांडला जागराला या या. समानतेचा जागर मांडला जागराला या या.
बंधुतेचा जागर मांडला जागराला या या. बंधुतेचा जागर मांडला जागराला या या.
स्वातंत्र्याचा जागर मांडला जागराला या या. स्वातंत्र्याचा जागर मांडला जागराला या या.
न्यायाचा हा जागर मांडला जागराला या या. न्यायाचा हा जागर मांडला जागराला या या. जागराला या तुम्ही जागराला या या. जागराला या तुम्ही जागराला या या. आया बायांनो गावकऱ्यांनो जागराला या या. आया बायांनो गावकऱ्यांनो जागराला या या.
काम कऱ्यांनो कष्ट कऱ्यांनो जागराला या या. काम कऱ्यांनो कष्ट कऱ्यांनो जागराला या या.
जागर
आला या तुम्ही जागर आला या या, जागर आला या तुम्ही जागर आला या या, संविधानाचा जागर मांडला जागर आला या या, संविधानाचा जागर मांडला जागर आला या या, राज्यघटनेचा जागर मांडला जागर आला या या, राज्यघटनेचा जागर मांडला जागर आला या या.
अरे हो हो हो, दिवसा डावल्या सगळे जागे असताना कोणासाठी आणि कशासाठी मांडलाय हा जागर?
अगं, जागे असलेल्यांना सजग करण्यासाठी.
म्हणजे ग?
अगं, हे सांगण्यासाठीच की खाता पिता,
उठता बसता, लिहिता वाचता,
चालता बोलता,
हसता बोलता आपण संविधानात जगत असतो.
हे हे सर्व आपल्याला संविधानाने आपल्याला कसे दिले आहे?
ते सांगण्यास ते सांगण्यासाठीच आम्ही आज जागर मांडला आहे.
भारतात सव्वीस नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. भारताची राज्यघटना हे भारताचे संविधान. आजच्या दिवशी म्हणजे सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारताने संविधान स्वीकार केला. सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारतात संविधान लागू करण्यात आले. भारताचे संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. संविधान तयार करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मोलाचे योगदान दिले. त्यांना भारतीय संविधानाचे शिल्पकार असेही म्हणतात.
या संविधानाने आपला भारत देश सार्वभौम झाला आहे.
म्हणजे आपल्यावर दुसऱ्या कोणत्याही देशाचा अधिकार नाही. समाजवादी झाला आहे.
म्हणजे समाजातील सर्व लोकांसाठी येथे समानता आहे.
धर्मनिरपेक्ष झाला आहे.
म्हणजे इथे राष्ट्रात असा कोणताही धर्म नाही.
सर्व धर्म समान आहेत. लोकशाही गणराज्य झाला आहे.
म्हणजे लोकांनी लोकांसाठी,
लोकांच्या मदतीने चालविलेले राज्य झाले आहे.
संविधानाने आपल्याला सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय दिला.
विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य दिले.
दर्जाची व संधीची समानता दिली.
एवढेच नाही तर व्यक्तीची प्रतिष्ठा,
ला राष्ट्राची एकता आणि एकात्मता
यांची आश्वासन देणारी बंधुता ही दिली आहे.
आज सव्वीस नोव्हेंबर आपला संविधान दिन.
आजच्या दिवशी आपण आपले संविधान स्वीकारले आहे.
आता जगातील हे स सर्वात मोठे लिखित संविधान
आपल्याला सर्वांपर्यंत पोहोचवायचे आहे.
आपल्या हक्कासोबत
आपल्या कर्तव्याची ही जाणीव ठेवायची आहे.
चला आपण सर्व उद्देशिकेचे वाचन करूया.
आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिक नियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत. जय हिंद. जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र. सावधान थांबा. भारतीय संविधान दिनाचा, भारतीय संविधान दिनाचा, डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. वंदे वंदे भारत.
चला ग, त्याला मागून आणले तरी येणारच नाही ते. उसके ना. अरे अरे.